नमस्कार मंडळी. Jyotish Katta या आपल्या यूट्यूबवरील चॅनलमध्ये मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो आहे. ज्योतिष कट्टाच्या वतीने दरवर्षी आपण अलौकिक दत्तस्थान म्हणजेच आपल्या सांगलीजवळचं नृसिंहवाडी, नरसोबाची वाडी येथील धार्मिक कार्यक्रमाचं आपण आयोजन करत असतोच. याही वर्षी म्हणजेच या जानेवारी 2024मध्ये येणाऱ्या नवीन वर्षासाठी दत्त महाराजांचे शुभ आशीर्वाद घेण्यासाठी सुंदर व अलौकिक अशा धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन याही वर्षात केलेलं आहे. अगदी जानेवारी महिन्यात. पौष महिन्यात सूर्य उपासना आणि देवी उपासना यांचं महत्त्व सगळ्यात जास्त आहे. याच पौष महिन्यातील प्रीती, आयुष्यमान आणि सौभाग्य ह्या तीन योगांचं औचित्य साधून या जानेवारी 2024 महिन्यातील 26, 27, 28 वार शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी धार्मिक कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन केलेलं आहे. शिवाय या धार्मिक कार्यक्रमामध्ये यावेळी आपण लक्ष्मीकारक आणि दत्त उपासना मार्गातील विविध मंत्र आणि स्तोत्रांची माहिती करून घेणार आहोत. तसेच या मंत्रांचं सामर्थ्य वाढवण्याकरता आपण सामूहिक मंत्रपाठ करणार आहोत अगदी शास्त्रोक्त पद्धतीने. तसेच या स्तोत्र आणि मंत्रांमध्ये लपलेलं गूढ सामर्थ्याची ओळखसुद्धा आपण करून घेणार आहोत. या मंत्र व स्तोत्राचं पठण कोणत्या कार्यासाठी करायचं, कसं करायचं याचे काही साधे सोपे उपायात्मक मार्ग आपल्याला या निमित्ताने माहितीसुद्धा करून घ्यायचे आहेत. विशेष करून आपल्या नेहमीच्या कामातल्या अडचणी दूर करण्यासाठी, वास्तूमधले दोष कमी करण्यासाठी, तसेच विशिष्ट कामातील यशप्राप्तीसाठी कोणते करायचे अगदी साधे सोपे उपाय आपण स्वतः या विषयीची सुद्धा माहिती करून घेणार आहोत याच धार्मिक कार्यक्रमामध्ये. मंडळी, त्याचबरोबर आपण कोणत्या साध्या सोप्या हस्तमुद्रा करायच्या आहेत त्याविषयी सुद्धा माहिती करून घ्यायची आहे. हा मंडळी, हस्तमुद्रा ज्यांचा लाभ आपल्याला आपल्या व्यक्तिमत्व विकासामध्ये आध्यात्मिक ऊर्जा, मंत्र ऊर्जा वाढवण्यासाठी होतच असते. त्याचप्रमाणे आपल्या जन्मतारखेनुसार असलेल्या मुलांकाची माहिती आणि अभ्याससुद्धा आपण करणार आहोत, 1 ते 9 मुलांक. तसेच या कार्यक्रमामध्ये अगदी सहज सोपे साधे जे उपाय आहेत जे आपल्या वास्तूमधील सकारात्मक ऊर्जा वाढवायला आपल्याला मदत करतील यांची सुद्धा माहिती दिली जाणार आहे. तर मंडळी, या कार्यक्रमामध्ये अजून महत्त्वाची गोष्ट आपण करणार आहोत ती म्हणजे दत्त महाराजांच्या नृसिंहवाडीमध्ये स्थान महात्म्यानुसार काही अलौकिक अशा स्थानांची माहिती आणि त्या त्या स्थानातील मंत्र उपासना साधनासुद्धा सामूहिक पद्धतीने करणार आहोत. कारण त्या दत्तस्थानामध्ये खूप सुंदर अशी अलौकिक ऊर्जा आहे. अशा अलौकिक स्थानामध्ये केलेली सामूहिक साधना उपासना ही मुळातच फार दिव्य मानली जाते आणि या साधना उपासनेचा सुरेख अनुभव सुद्धा महाराजांच्या शुभ आशीर्वादाने आपल्याला अनुभवायला मिळतो. याशिवाय दत्त महाराजांचे राजधानीचे ठिकाण म्हणून नृसिंहवाडीचं महात्म्य फार मोठं आहे.
ज्या स्थानामध्ये प्रत्यक्ष नृसिंह सरस्वती यांनी 12 वर्ष तपश्चर्या करून मनोहर पादुकांचे स्थान सेवेकरी आणि साधक मंडळींना उपलब्ध करून दिले. अशा या स्थानामध्ये अनेक विभूतींनी सुद्धा आपलं स्थान महात्म्य तयार केलेलं आहे. या सर्वांचं दर्शन, त्यांचं महात्म्य, नृसिंहवाडीतील अलौकिक स्थानाचं सुद्धा दर्शन आपण घेणार आहोत. तसेच वाडीमध्ये अगदी पहाटेच्या काकड आरतीपासून ते रात्रीच्या शेज आरतीपर्यंतच्या सर्व धार्मिक सेवांचा सुद्धा आपण सर्वजण सामूहिक पद्धतीने लाभ घेणार आहोत. यामध्ये दक्षिण द्वार महात्म्य, रामचंद्र योगी महाराजांच्या जिवंत समाधीचं स्थान महात्म्य, तसेच या स्थानात करण्यात येणारी प्रदक्षिणा सेवा, मौनी महाराज, गोपाळ स्वामी, नारायण स्वामी अशा दत्तभक्तांच्या वाडीमधील जे स्थान महात्म्य आहे त्यांची सेवा साधना सुद्धा आपल्याला करायची आहे. संध्याकाळची होणारी धूप आरती त्याचं अलौकिक असं महात्म्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्री महाराजांची निघणारी पालखीची सेवा. अशा विविध कार्यक्रमांचा लाभ आपण या यात्रेमध्ये, या कार्यक्रमात सुद्धा करून घेणार आहोत. तर मंडळी, ही झाली आपल्या कार्यक्रमाची भरगच्च अशी रूपरेषा. ज्या मंडळींना या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे त्या मंडळींनी स्वतः स्वतः 26 जानेवारी वार शुक्रवार नृसिंहवाडी या ठिकाणी कार्यक्रमाच्या ठिकाणी यायचं आहे. नृसिंहवाडीमधील बाकी सगळी जी व्यवस्था आहे, सकाळ संध्याकाळ चहा नाश्ता, दुपार आणि रात्रीचं सुग्रास भोजन आणि या 3 दिवसातील संपूर्ण राहण्याची सुंदर व स्वच्छ अशी व्यवस्था, ही सर्व व्यवस्था ज्योतिष कट्ट्याच्या वतीने करण्यात येणार आहे. जी मंडळी, साधक मंडळी आपण सहभागी होणार आहेत त्यांनी मात्र आपली नाव नोंदणी या कार्यक्रमाची सेवा शुल्क हे 23 जानेवारी 2024 पर्यंत कार्यालयामध्ये प्रत्यक्ष फोन करून करायचे आहे. आपली सेवा शुल्क भरण्याची आणि अजून काही जर माहिती हवी असेल आपण कार्यालयामध्ये प्रत्यक्ष फोन करून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून मेसेज करून माहिती घेऊ शकता. आणि यासाठी संपर्क नंबर आहे 9892156163. फोन करणार असाल तर सकाळी 10 ते 2, दुपारी संध्याकाळी 5 ते 8 या वेळेमध्ये आपण करू शकता. अर्थात मंडळी, 23 जानेवारी 2024 ही नावनोंदणी आणि सेवाशुल्क भरण्याची शेवटची तारीख असली तरी ज्यांची नावनोंदणी व सेवाशुल्क आधी होईल त्यांनाच प्राधान्य दिलं जाईल. त्यामुळे मंडळी, आपण या कार्यक्रमात सहभागी होऊ इच्छित असाल तर लवकरात लवकर आपली सेवाशुल्क आणि नावनोंदणी आमच्या 9892156163 या नंबरवर कृपा वेळेत करावी, नाहीतर मर्यादित संख्या असल्यामुळे कदाचित ही संधी हुकू शकते. मंडळी, 2024 हे नवीन वर्ष कसं राहील प्रत्येक राशीसाठी, तसेच प्रत्येक मुलांक असलेल्या मंडळींसाठी 1 ते 9 मुलांक या विषयाचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहे. अवश्य हे व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. मंडळी, असा हा भरगच्च कार्यक्रम दत्त महाराजांच्या स्थानात म्हणजे प्रत्यक्ष आपल्या आवडत्या नरसोबावाडीमध्ये होणार आहे. तर ह्या कार्यक्रमामध्ये प्रत्यक्ष मार्गदर्शक म्हणून मी तुमच्यासमोर हजर असणारच आहे. आणि आमची जी मंडळी आहेत सगळी जी ज्योतिष कट्टाच्या संदर्भात काम करत असतात ही सुद्धा आपल्या सेवेसाठी तिथे तत्पर असतील. त्यामुळे ह्या साधनेचा अवश्य लाभ घेण्यासाठी आपण आपली नावनोंदणी वेळेत करा ही मात्र नम्र विनंती. आणि माहिती घेण्यासाठी व्हॉट्सअप करा. हा जो नंबर आम्ही 10 वेळा सांगतो आपल्याला व्हॉट्सअपचा, हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमीच दिलेला असतो.
आणि हा व्हिडिओ संपल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा थोडंसं डोकावून पहा, काही महत्त्वाचे व्हिडिओसुद्धा त्यामध्ये आपल्याला दिसतील. तर मंडळी, हे नवीन वर्ष आपल्याला सुख समृद्धीचं, आरोग्याचं, धन ऐश्वर्याचं आणि आपण मनामध्ये इच्छिलेल्या सगळ्या गोष्टींच्या पूर्ततेचं जावो हीच दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना. कळावी लोभाया असावा. धन्यवाद. चला भेटूया नरसोबावाडीला.